नमस्कार दर्शक हो, आज मी तुम्हाला पंचायत या गाजलेल्या वेबसिरीजचे टायटल साँग वाजवून दाखवणार आहे. या गाण्याची ओरिजिनल स्केल आहे पांढरी तीन. या गाण्यामध्ये कोमल ध नी यांचाही वापर आहे, शुद्ध ध नी यांचाही वापर आहे, कोमल रे आणि ग यांचा वापर केलेला आहे. हे गाणं मंद्र सप्तकातल्या म पर्यंत जातं आणि इथे कोमल ध, शुद्ध ध इथपर्यंत फिरतं. तर पाहूयात आज आपण पंचायत या वेब सिरीजचे गाजलेले गाणे. स्केल आहे पांढरी तीन. सा नी सा नी सा नी सा रे सा, सा नी सा नी सा नी ध प, नी ध नी ध नी ध नी सा नी, नी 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 सा नी ध प म. सा नी सा नी सा नी सा रे सा, सा नी सा नी सा नी ध प, नी ध नी ध नी ध नी सा नी, नी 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 सा नी ध प म. सा ध प म ग रे म नी प म ग रे सा रे ध ध रे सा रे रे सा रे सा नी सा सा नी सा नी सा नी ध प ध म प ध नी सा म ध नी सा म ध नी सा.